Nashik महानगरपालिकेची मासिक सभा आज ऑनलाईन पद्धतीने पार पडत असताना तांत्रिक अडचणींना सदस्यांना सामोरं जावं लागलं. कुणाला ऐकू येत नव्हतं तर कुणाला एकमेकांचा चेहरा दिसत नसल्यामुळे अनेक नगरसेवकांनी ऑनलाईन पद्धतीने रोष व्यक्त केला. ऑनलाईन पद्धतीने आजच्या महासभेत पीठासन अधिकारी म्हणून Nashik महानगरपालिकेचे महापौर हे उपस्थित न राहू शकल्यामुळे त्यांच्याऐवजी उपमहापौर भिकूबाई बागोल या पीठासन अधिकारी म्हणून कामकाज बघत होत्या. विद्यमान महापौर सतीश कुलकर्णी यांना कोरोनाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे ते इस्पितळात उपचार घेत आहे. आज झालेल्या या महासभेत विविध विषयांवर चर्चा झाली. मात्र ही चर्चा सुरू असताना तांत्रिक अडचणींना सामोरं गेलेल्या नगरसेवकांचा रोष हा पीठासन अधिकाऱ्यांसमोर अनेक नगरसेवकांनी व्यक्त करून दाखवला. यामध्ये माजी स्थायी समिती सभापती सलीम शेख यांनी एकच गोंधळ घातला. स्थायी समितीच्या दालनात ही महासभा ऑनलाईन पद्धतीने सुरू असतानाच सलीम शेख या सभागृहात अवतरले आणि एकच गोंधळ केला. 20 ऑक्टोबर रोजी दिलेल्या पत्रानुसार ऑनलाईन पद्धतीने महासभा न घेता थेट सभागृहातच महासभा घ्यावी हे मागणीचं पत्र सलीम शेख यांनी नगरसचिव आणि महापौरांवर भिरकावलं. मात्र या पत्राचा आधार घेत नगरसचिवांनी यापूर्वीच आपल्याला शासनाचं परिपत्रक दिलं असल्याचा खुलासा करत ऑनलाईन पद्धतीने महासभा घेत असल्याचं नमूद केलं. मात्र माजी महापौर अशोक मुर्तडक आणि सलीम शेख या दोघांनीही प्रशासन आपल्या कामकाजात ज्या काही त्रुटी आहे त्या लपविण्याचा प्रयत्न करते की काय अशी भावना व्यक्त करत यापुढे महासभा ही सभागृहातच झाली पाहिजे अशी भावना व्यक्त करत आजची महासभा हाणून पाडण्याचा प्रयत्न मनसेच्या दोनच नगरसेवकांनी केला. यावेळी जे जे विषय विषयपटलावर होते त्यावर नाममात्र चर्चा करून सभा गुंडाळण्यात आल्याचं चित्र सलीम शेख यांनी बोलून दाखवलं. याविषयी सलीम शेख यांनी अधिक माहिती दिली.
मार्च महिन्यामध्ये केंद्र शासनाने संपूर्ण देशामध्ये लॉकडाऊन ही प्रक्रिया राबवली आणि ह्या लॉकडाऊनचं सर्व पक्षीयांनी, सर्व नागरिकांनी पालन केलं. पण ही हळूहळू परिस्थिती निवळलेली आहे. जर विधानसभेचं अधिवेशन विधानभवनामध्ये होऊ शकतं, पण Nashik महानगरपालिकेची महासभा ही महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये का होऊ शकत नाही? मी माननीय महापौरांना आणि नगर सचिवांना 20/10ला पत्र दिलं होतं का आपण ही जी महासभा आहे, इथून पुढं होणारी महासभा ही ऑनलाईन पद्धतीने न घेता ही Nashik महानगरपालिकेच्या सभागृहामध्येच घेतली पाहिजे. याचं मुख्य कारण का ह्या ऑनलाईन महासभेमध्ये कोण काय बोलतं, कोण काय हे कळत नाही. ती महासभा फक्त एक फार्स म्हणून नावापुरती ती महासभा घेतल्या जाते ऑनलाईन. आणि म्हणून मी प्रशासनाला आणि महापौरांना पत्र दिलं होतं का ही महासभा ऑनलाईन न घेता सभागृहामध्ये घेण्यात यावी. त्या नगरसचिवांनी मला त्या पत्राचं उत्तर दिलं, मान्य शासनाचे निर्देश आहे. ठीक आहे, शासनाचे निर्देश आपण सर्वांनीच इतक्या दिवस त्याचं पालन केलेलं आहे, पण आज ही परिस्थिती निवडलेली आहे तर मला माझा आरोप आहे ऑनलाईन सभा घेण्यामागं प्रशासन कुठेतरी चुकीच्या पद्धतीने काम करत आहे. ते चुकीचं काम सभागृहामध्ये उघडकीस येऊ नये म्हणून हा सत्ताधाऱ्याचा आणि प्रशासनाचा ऑनलाईन सभेचा अट्टहास आहे. जर प्रशासनाने जर शासनाकडं पत्रव्यवहार केला आणि त्या पत्रव्यवहारामध्ये जर सर्व मान्य सदस्यांच्या जर भावना जर कळवल्या मला वाटतं शासनाला, तर मला वाटतं शासनसुद्धा त्याला परवानगी दिल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि आपण बघतोय लॉकडाऊन काळामध्ये, कोविड काळामध्ये शाळा बंद होत्या, हॉटेल्स बंद होते, मॉल बंद होते, सर्व काही बंद असताना लोकांनी त्याचं पालन केलं आहे. आज ती परिस्थिती निवडली आहे संपूर्ण. आज तुम्ही बघताय हॉटेल सुरू आहे, मॉल सुरू आहे, बिअर बार सुरू आहेत, सर्व सर्व गोष्टी सुरू झाल्या. शासनाने आताच मंदिरं सुरू केली आहेत. मग मला वाटतं शासनाचा निर्णय तर कुठेतरी चुकतोय का? फक्त लोकप्रतिनिधी, फक्त शासनाचं जर काय असं म्हणणं असेल का सभागृहामध्ये जर महासभा घेतल्यामुळं कोविडचा जर फैलाव होणार असेल तर मला वाटतं ही शासनाची कुठेतरी चुकी आहे. मला वाटतं माझी विनंती आहे का प्रशासनाने सुद्धा आणि सत्ताधाऱ्याने सुद्धा शासनाकडे ह्या गोष्टीचा पाठपुरावा करावा आणि येणारी जी महासभा असेल ती Nashik महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये ती घेण्यात यावी.